हम्म
स्काय शॉट मध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याकडे मिळणार म्हणजे पंचवीस शॉट अनिलचा मनपसंत पंचवीस शॉट
पंचवीसचा हा
राजा की राणी.
राजा हम्म दोनशे रुपये
स्टार्टिंग प्राइस आहे दोनशे रुपये स्टार्टिंग प्राइस. नंतर दोन हजाराची लढ आहे बघा, पाच हजाराची पण लढ आहे, दहा हजाराची पण आहे. तुम्ही या व्हिडिओ बघून आले असेल तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट नक्की मिळेल.
ओके, बघा व्हिडिओ बघून आले तर दहा टक्के डिस्काउंट आहे.
नंतर आपल्या चक्रामध्ये नंतर चक्रामध्ये तुम्ही आपल्याला आता दाखवा तुम्हाला मी स्काय शॉट. स्काय शॉट त्याची स्टार्टिंग प्राइस अडीचशे रुपये
अडीचशे रुपये. हम्म मित्रांनो, आपण आता दिवाळीचे फटाके खरेदी करण्यासाठी आलोय. तिथे डेक्कनला भिडे पुलापाशी बघा हे फटाक्याचं मार्केट आहे. हे ब्रिज बघा लक्षात राहण्यासाठी. आपल्याला हे सेजल फटाका मार्ट स्टॉल नंबर पंचवीस बघा, सेजल फटाका मार्ट स्टॉल नंबर पंचवीस या स्टॉलला आपल्याला भेट द्यायची. तिथे सगळ्या लहान मुलांचे, मोठ्यांचे, आकाशात उडणारे स्काय शॉट हे सगळे फटाके मिळतात. तर चला आपण त्यांना बघू त्यांच्याकडे कोणते कोणते फटाके मिळतात. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सगळ्यांना Happy diwali. दिवाळीसाठी आपण फटाके बघत असतो, तर आपल्याला आता फटाक्याच्या मार्केटला आलोय. त्याच्यामध्ये मार्केटमध्ये डेक्कनमध्ये भिडेपूल भिडेपूल पाशी सेजल फटाका मार्ट स्टॉल नंबर पंचवीस. तिथे तुम्हाला लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे, आकाशात उडणारे फुलभाज्या, फटाके, सर्व प्रकारचे आतिषबाजी करणारे फटाके होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये मिळतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेला तिथं असा असेल आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्हाला पाडव्या भाऊबीजीपर्यंत हे दुकान शॉप चालू राहणार आहे. तर चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते फटाके मिळतात.
दिवाळी आपल्याला. आता मी सुरुवात करतो पहिले पावसाळ्यापासून.
हम्म
आपल्याकडे पाऊस आहे, आपल्याकडे कलर मधला मल्टी कलर. नंतर आहे आपला प्लेन कलर, आपला अनिलचा स्पेशल फ्लॉवर पॉट गोल्डन वाला.
हम्म
नंतर अजून एक आपल्याकडे आहे वन जसा ट्राय कलर मध्ये लहान पोरांसाठी एकदम भारी आहे, भारी आयटम.
हम्म लहान पावसाळ्यात मिळते. हा
नंतर आपल्याला बघायला गेलं तर या वर्षीचा नवीन पाऊस आता आता असे आहे, चक्र आलेलं आहे नवीन. हे आपल्याला चक्र एकदम मस्त आहे, वनिता कंपनीचं आहे, स्पीड मध्ये एकदम क्वालिटी आणि तुम्ही या व्हिडिओ बघून आले असेल तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट नक्की मिळेल.
ओके, बघा व्हिडिओ बघून आले तर दहा टक्के डिस्काउंट आहे.
नंतर आपल्या चक्रामध्ये नंतर चक्रामध्ये तुम्ही आपल्याला बघा ही एक साईज आहे, अनिलचं चक्र आहे आपल्याकडे.
हे कितीपर्यंत बसतं दादा?
हे बसतं तुम्हाला दीडशे रुपयाला, दीडशे रुपयाला पाकिट.
दीडशे रुपयाला पाकिट.
नंतर आपल्याला त्यापेक्षा मोठी साईज पाहिजे तेव्हा ही पण एक साईज आहे, अनिलचं डिलक्स चक्र, ही मोठी साईज आहे बघा.
हम्म
नंतर आपल्याकडे फुलभाजीमध्ये पण खूप खूप प्रकार आहे. मग नंतर एक अजून लहान पोरांना आवडणारा विशिष्ट आयटम म्हणजे विस्लिंग व्हील, एक नंबर चालणारं विस्लिंग व्हील अनिलचं अनिलचं.
ओके, अनिलचं. हम्म
नंतर आपल्याकडे ते झालं की आपल्याकडं हे झालं की आपल्याकडे फुल फुलभाजीमध्ये फुलभाजीमध्ये दहा सीएम येते, तीस सीएम येते.
हम्म
नंतर बघा वायर म्हणून एक येते अनिलची वायर,
वायर.
अशी वायर असते एक, हे एक पाकिट पडेल तुम्हाला पंचेचाळीस रुपयाला.
हम्म.
हा, होलसेल पूर्ण बॉक्स घ्यायला आपण करू वाटलं काय.
पंचेचाळीस रुपये. हम्म.
अजून लहान पोरांचं चालणारा आयटम म्हणजे पॉप पॉप आपटबार,
आपटी बार, हा हे आपटी बार पण लय फेमस. हम्म.
आपटी बार पण फेमस आहे. नंतर अजून एक चालणारा लहान पोरांचा आयटम म्हणजे बीडी बॉम्ब.
बीड बॉम्ब,
अजून आपल्याकडे लहान पोरांचा चालणारा हा बघा एक पाऊस आला यावर्षी नवीन
कलर पाऊस.
कलर पाऊस हा
हे पूर्ण पॅकेट घ्यायला लागतं का?
पूर्ण पॅकेट आपल्याकडे. नंतर हे चिमणी बॉम्ब आहे बघा, लहान पोरांना चालणारी चिमणी एकदम.
हम्म.
ही अखंड तुम्हाला पडेल तीनशे रुपयाला. नंतर हा लक्ष्मीमध्ये पण आपल्याकडे आहे बघा,
तीनशे रुपयाला. दिवाळी फटाके लक्ष्मी.
लक्ष्मी बघा. आता लक्ष्मी चिन्ह चेंज केलं कारण का लोकांना आवडत नाही म्हणून नर्तकी दिली.
हम्म. हम्म.
नंतर हे बघा गोल्डन लक्ष्मी.
हम्म. हम्म. गोल्डन.
नंतर हे बघा हा तुकडा, ही माळ असते आपली, एका पॅकेट मध्ये दहा असतात लहानपणापासून.
हा ते लहानपणापासून आम्ही बघितलेलं आहे, फेमस आहे. हा.
नंतर बघा अजून एक असणार आहे.
हम्म.
नंतर बघा बंदुकीमध्ये पण आहे आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत. ही एक बंदूक पॅकेट आहे, हे एक आहे.
बंदूक काय स्टार्टिंग आहे?
बंदूकची स्टार्टिंग असेल आपल्याकडनं पन्नास ते अडीचशे रुपयापर्यंत मिळते बंदुकी. सगळ्या अनमोलच्या बंदुक्या आहेत.
इथं बंदुका बघा. हम्म.
नंतर अजून आपल्याकडं रोल वगैरे पण आहेत. अनिलचा रोल
रोल.
हे एक दाखवतो तुम्हाला थोड्या अशा असतात रोल, लहान पोरांना लागणारा आयटम. नंतर ही माळ आहे बघा अनिलची,
हो, इथं फटाके पण बघा, अनिलचे कंपनीचे, ब्रँडेड कंपनीचे आणि लहान मुलांचे ब्रँडेड कप. हा.
हे बघा, ही अनिलची ती माळ माळ
हम्म. फटाक्यात माळ महत्वाची आहे.
माळ महत्वाची आहे. हा सर्वात मोठा पाऊस आहे आपल्याकडे.
हम्म.
राजा की राणी नाव आहे.
राजा किराणे अनिल कंपनी.
हा, अनिलची कंपनीच आहे. एक नंबर पाऊस आहे हा मोठा. तुम्हाला उघडून दाखवतो मी.
हम्म. हे बघा फटाके
पैसे घेतले का?
लहान मुलांचे. हम्म. हे मोठी साईज आहे ना
हो, ही मोठी साईज, सर्वात मोठी साईज आपल्या इथं, राजा की राणी.
राजा किराणे. हो, टिकल्यांचा डबा.
नंतर आपल्याकडे स्काय शॉट्स मध्ये दाखवतो. अं, सुरुवात आपली माळींपासून करतो. एक हजारची लढ स्काय हा स्काय शॉट वरती पण आहेत बघा.
स्काय शॉट.
अनिलचा सिंगम आहे, नंतर हा एक आहे, नंतर ट्विटर आहे. लढ स्टार्टिंग प्राइस आहे दोनशे रुपये Starting price.
हम्म दोनशे रुपये.
नंतर दोन हजारची लढ आहे बघा, पाच हजाराची पण लढ आहे, दहा हजाराची पण आहे.
ते स्काय शॉट आहे ना?
स्काय शॉट बघा इथं आहे, स्काय शॉट सिंगल पॉईंट.
हे माळ आहे ना?
हा माळ आहे माळ.
हम्म
नंतर आता दाखवतो तुम्हाला मी स्काय शॉट. स्काय शॉट त्याची स्टार्टिंग प्राइस अडीचशे रुपये, सुप्रीम कंपनीचा आहे हा,
अडीचशे रुपये. हे वन शॉट आहे ना?
वन शॉट सिंगल पीस.
हम्म
नंतर हे बघा, हे या टू इन वन कलर आहे
हे स्काय शॉट आहे का?
स्काय शॉट.
त्याच्यात किती पीस आहे?
हे दोन पीस आहेत.
दोन पीस.
नंतर अजून कुठले आपल्याकडे बाण पण आहेत बघा, सुप्रीम कंपनीचे, तीन वेळावर जाऊन फुटणारा कलर शो विस्लिंग व्हील आहे.
हम्म तर किती त्यांच्याकडे स्काय शॉट आहे,
नंतर हा बघा अनिलचं रॉकेट.
रॉकेट पण आहे. हम्म
नंतर अजून आपल्याकडे इथे वाटलं सर बघा, राजा की राणी सर्वात मोठा पाऊस दाखवला, वायर दाखवलाही, हे दिलखुश, नंतर मनपसंत, हे फॅन्सी बघा,
हम्म फॅन्सी.
फॅन्सी एफ वन नाव आहे याचं. नंतर हा बघा झिरो एस
व्हिडिओ बघून आले.
बघून आलाय तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट दिलं आहे, शंभर टक्के.
ओके, व्हिडिओ बघून आले, व्हिडिओ दाखवला आपला तर दहा टक्के डिस्काउंट देणार आहे. हम्म
नंतर लक्ष्मी आहे बघा ही, ही तीन इंची लक्ष्मी, ही चार इंची लक्ष्मी.
हे सिंगल घेऊ शकतो का अख्खा पॅकेट घ्यायला लागतं?
सिंगल पण मिळेल, अख्खा पॅकेट घेता तुम्हाला होलसेल रेट लागेल अख्ख्याला.
ओके, हा अख्ख्या याला तर होलसेल रेट.
सिंगल घेतलं तर पंच्याहत्तर रुपयाला लागतील, पण अशा होलसेलला अख्खी स्वस्त पडेल तुम्हाला तुम्ही घेतली तर.
हम्म हम्म बघा हे मोठे मोठे स्काय शॉट पण आहे.
नंतर बघा सिंगम मध्ये हा बघा चालणार आहे मॅट्रिक्स.
हम्म हम्म
नंतर अजूनही दाखवतो तुम्हाला ते जुन्या काळात चालायचे ना पाऊस, ते दाखवतो.
हम्म हे बघा फटाके.
आपले का चालणार आयटम म्हणजे काय, माती पाऊस आहे बघा.
हम्म पूर्ण पॅकेट घ्यायला लागतं ना ते?
हा पूर्ण पॅकेट कुठलं हे का, हे अंदाजे तुम्हाला सातशे रुपयाला बसेल, पण हा खूप जास्त वेळ चालतो आणि कलर मल्टी फंक्शन आहे, मल्टी कलर.
हे कितीला बसते जुन्या मध्ये? हा ओके, मल्टी कलर.
आणि हा हा पाऊस जो आहे हा तुम्हाला साधारण तरी पाच ते सहा मिनिट चालतो पाऊस.
ओके, हे फटाका. हे पाऊस दाखवतो का थोडस?
हा पाऊस एकदम व्हरायटी आमच्या इकडची. या पावसात हा पाऊस पाच कलर मध्ये दिसतो, गोल्डन, पिंक, येल्लो, फाउंटन नावे ट्राय कलर म्हणतात त्याला.
हम्म
चालणारा पाऊस हा.
हे खालचे काय?
हे फुलभाज्या आहेत सर्व.
फुलभाज्या, फुलभाज्यामध्ये.
हे बटरफ्लाय, लहान पोरांचा आवडता आयटम बटरफ्लाय.
हम्म
नंतर आहे आपल्याकडे सेव्हन शॉट,
सेवन शॉट.
चालणारा आयटम पोरांचा, लहान पोरांसाठी लागणारा आयटम म्हणजे सेव्हन शॉट.
दिवाळीचं सांग ना.
स्काय शॉट मध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याकडे मिळणारा म्हणजे पंचवीस शॉट, अनिलचा मनपसंत पंचवीस शॉट.
पंचवीसचा.
हा आपल्याला तुम्हाला चॅलेंजिंग रेट येतो मार्केटला, चारशे रुपयाला बसला.
चारशे रुपयाला.
हा, नंतर आपल्याकडे आहे तीस तीस इंच तीस तीस शॉट, ट्विटर नाव आहे याचं.
ओके.
ट्विटर. नंतर अजून येतो पन्नास शॉट, दिल खुश, दिल खुश
ओके, म्हणजे शॉर्ट पण मिळतात तुमच्या इथं.
शॉर्ट पण. नंतर अजून तुम्हाला मोठे मोठे असे पाय असतील आकाशातले, भरपूर सारी व्हरायटी आपल्याकडे, पाहिजे तेवढं मिळेल तुम्हाला. आता हे बघा, तुम्हाला शॉर्ट दाखवतो मी, सुरुवात इथून करतो वरतून.
हम्म.
हे बघा शॉर्ट्स मध्ये बघा आपल्याकडे केवढी व्हरायटी, सिंगम, मॅट्रिक्स, ट्रिपल ट्रस्ट वगैरे वगैरे खूप सारे टू इन वन कलर मध्ये पण आहेत.
हम्म.
नंतर अजून तुम्हाला वरती पण लावलेले फॅन्सी मध्ये
ओके, हे मोठे मोठे शॉर्ट आहेत.
मोठे मोठे शॉर्ट्स आहेत. आपल्या इथे चालणारा म्हणजे काय, फॅन्सी खूप चालतात. फॅन्सी बघितले सर्व मित्रांनो तुम्ही, तेव्हा वरच्या पॅकेटमध्ये तीन पीस असतात ते.
हम्म. ओके,
हा मॅट्रिक्स मध्ये दोन पीस आहेत. हा टू इन वन कलर आहे.
टू इन वन कलर का हे?
हा, जसं बॉक्स वरती दाखवलं तसा तो तसा तो शो करणार.
हम्म. हे बघा.
नंतर अजून एक आहे बघा, अनिल मध्ये हा एक येतो, त्यात तीन पीस आहेत.
हम्म. तीन पीस.
आणि
दादा, तू प्रोडक्ट फटाके भरपूर दाखवले, तुझं शॉपचं नाव आणि पत्ता सांगतो थोडस.
आपल्या शॉपचं नाव आहे सेजल फटाका मार्ट आणि आपल्या शॉपचा स्टॉल नंबर आहे पंचवीस आणि आपल्या ऍड्रेस स्टॉलचा आहे वर्तक बाग नदीपात्र.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी कॉन्टॅक्ट नंबर आहे तुम्हाला nine eight nine double zero double six seven zero one.
हम्म. हम्म.
आणि जर का तुम्ही व्हिडिओ बघून आला असाल तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट दिलं जाईल. आणि तुम्हाला व्हरायटी आपल्याकडे खूप आहे, खूप सारे पाहिजे, लहान पोरांपासून ते मोठ्या पोरांपर्यंत सगळे.
हम्म.
हजारची माळ, दोन हजारची माळ, पाच हजारची, दहा हजारची, वीस हजारची.
तर एकदा शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.
एकदा तुम्ही
तर मित्रांनो, आपल्याला हे शॉपचा फटाके कोणते आवडले? हे सेजल फटाका मार्ट, डेक्कन नदीपात्र गाडी नदीपात्रात हे शॉप आहे.
तुम्हाला काय बघायचं इथे, तुम्ही असं नको काय काढायचं तुम्हाला, अरे असू नको ना येडे.
तर तुम्हाला लहान मुलांपासून ते सर्व प्रकारचे फटाके मिळतात. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Happy diwali.